महायुतीतील शिवसेना आणि भाजपामध्ये नेते फोडाफोडीचं सत्र अजून सुद्धा सुरू आहे. दिल्लीमध्ये अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये झालेल्या बैठकीनंतर सुद्धा दोन्ही पक्षातला तह पूर्णत्वाला गेलेला नाहीये. परिणामी शिवसेना आणि भाजपमधील वाद विकोपाला जाण्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अंबरनाथमध्ये शिवसेना व्यापारी संघाशी संबंधित शिवसेना विभाग प्रमुखाचा भाजपामध्ये प्रवेश करून घेतला. शिवसेनेसाठी हा स्थानिक पातळीवरती मोठा धक्का होता. त्यामुळे शिवसेनेनंही अंबरनाथमध्ये भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर रोजलिन फर्नांडिस यांच्या हाती भगवा देऊन हिशेब चुकता केला. दोन्ही पक्षातल्या याच फोडाफोडीमुळे शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवरती बहिष्कार टाकला होता. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत अमित शहांची भेट घेऊन तक्रारींचा पाढा वाचला होता. त्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणाला ब्रेक लागलाय असं वाटत होतं. मात्र त्या भेटीनंतर सुद्धा सतरा माजी नगरसेवक फोडण्यात आले. संभाजीनगरच्या फुलंब्रीत तर शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारच भाजपानं पळवला. त्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी अजून एका शिवसैनिकांचा पक्षप्रवेश करून घेतला. अंबरनाथमधील शिवसेना विभाग प्रमुख आणि मोठे व्यापारी रूपसिंग धल यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. अंबरनाथमधील व्यापारी आणि शिवसेनेतील दुवा रूपसिंग धल होते. त्यांना स्वीकृत नगरसेवक करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र आश्वासन पूर्ण केलं नाही आणि अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे भाजपामध्ये प्रवेश केल्याचं त्यांच्या भावाने सांगितलं.
सुनील चौधरी नगर अध्यक्ष होते हुए, इतना बड़ा पद उनके पास होते हुए भी उन्होंने कॉप में लिया, पर हमारे भाई के ऊपर उन्होंने अन्याय किया। इसके लिए पूरा समाज अभी पेट उठा है। आप सोचो, अंबरनाथ नगर पालिका ने व्यापारी के लिए और ये ये पक्ष ने व्यापारी के लिए क्या किया है।
धल यांच्या भाजप प्रवेशावर पक्षाच्या प्रदेश सरचिटणीसांनी आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे.
कोणी समजा आम्ही काही कोणाच्या घरी गेलो नाही की आमच्याकडे या म्हणून, असं त्यांनी ज्यांना ज्यांना त्रास दिला आहे, ज्यांना ज्यांना काही त्यांचं ती मतं पटली नाही, आता लोक सुज्ञ झालेली, सुशिक्षित लोक राजकारणात यायला लागले, तर त्यांना पटत नाही तर ते आले तर आम्हाला तर म्हणता येणार नाही ना येऊ नका म्हणून. आम्ही तर काय कोणाच्या घरी गेलो नाही त्यांना बोलवायला.
भाजपाला जशास तसं उत्तर देत शिवसेनेनंही राज्यभरात भाजपाच्या अनेक मोठ्या नेत्यांना गळाला लावलंय. मात्र रूपसिंग धल यांचा भाजप प्रवेशावरती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी संयमित प्रतिक्रिया दिली आहे.
मी कोणावरती टीका टिप्पणी जी आहे ती करण्यामध्ये वेळ नाही व्यर्थ घालवला. कोण काय बोलते त्याच्याकडे लक्ष न देता आपण आपलं काम जे आहे ते करत राहिलं पाहिजे. आपली रेख जी आहे ती आपण वाढवली पाहिजे. कोणाची रेख जी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न माझ्याकडून होत नाही.
येत्या दोन दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभा अंबरनाथ बदलापूरमध्ये होणार आहेत. त्यावेळी हे दोन्ही नेते फोडाफोडीच्या राजकारणावरती काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर भाजपाला आगामी महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेना उत्तर देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणाचा पिक्चर अभी बाकी आहे असंच म्हणावं लागेल. Ajit Mandhare, news eighteen Lokmat, Ambernath.